सीमा, आज आपण एक छान क्रियाकलाप करणार आहोत. आपले कुटुंब एक झाड म्हणून दर्शवूया. वा, झाड! कसं करणार हे? तुला माहीत आहे का, झाडाच्या मुळाशी आपले नाव लिहायचं आणि त्याच्या फांद्यांवर प्रत्येक सदस्याचे नाव आणि त्याचे फोटो चिकटवायचे. माझे नाव मी मुळावर लिहू का? हो, तुझं नाव मुळावर लिहा, कारण तूच या झाडाची मूळ आहेस. आणि मग झाडाच्या फांद्यांवर बाकीचे कुटुंबाचे नावे लिहा. आई, बाबा, आजोबा, आजी, काका, काकू सर्वांच्या नावे. प्रत्येकाच्या नावाजवळ त्यांचे फोटो चिकटवा. हे छान आहे. मग प्रत्येकाच्या आवडीनिवडी आणि कामाबद्दल सांगणार का? अर्थात. बाबांचा फोटो ठेवल्यावर त्यांना सांग, बाबा आपल्या घराचे आधारस्तंभ आहेत. ते काम करत असतात आणि आपल्याला मदत करतात. आई आणि आजी काय करते? आजी आपल्याला छान गोष्ट सांगतात आणि प्रेमाने खाऊ घालतात. तिला गार्डनिंग खूप आवडते. काका काय करतात? काका इंजिनिअर आहेत. त्यांना गाड्या आणि यांत्रिक गोष्टी आवडतात. आणि हो, सुट्टीत आपण त्यांच्या घरी जातो, तिथे खूप मजा करतो. वा, मला एकदम मजा येईल हे करताना. मी सर्वांना रंगीत फांद्यांमध्ये रंग भरते. छान! आणि प्रत्येक नातेसंबंध समजावून सांग. उदाहरणार्थ, माझे बाबा हे आमचे आधारस्तंभ आहेत. ते लहान मोठ्या गोष्टींमध्ये मदत करतात. आई, मी बाबा आणि काकांचा फोटो चिकटवला. आता मला प्रत्येकाच्या कामाबद्दल सांगायचं आहे. हो, हे सर्व करताना तू आपल्या कुटुंबाशी जवळपास नाते जोडशील आणि सर्वांच्या आवडीनिवडी, त्यांच्या कामाची माहिती तुला अधिक समजेल. अगदी. आता मी कुटुंबातले प्रत्येक सदस्याचे महत्त्व समजू लागले आहे. आणि चित्र रंगवून मला खूप मजा आली. माझा आनंद आहे. हे सर्व करताना तू ज्या प्रकारे रंग भरत आहेत, त्याच प्रकारे तू आपल्या कुटुंबाशी खूप प्रेमळ नाते निर्माण करशील.